शब्द सांडणं अपरिहार्य बनतं तेव्हा. लेखिका नीरजा. समुद्राच्या पोटात लपलेल्या अनेक गोष्टी घेऊन लाटा झेपावत असतात किनाऱ्याकडे. क्वचित एखाद दुसरी गोष्ट सोडतात किनाऱ्यावर आणि परततात उरलेल्या गोष्टी मनात घेऊन. सळणाऱ्या दुःखाची, वेदनेची गाज वाजत राहते सतत त्यांच्या मनात. आपल्याही मनात अशीच गाज वाजत असते सतत. कोणत्याही किनाऱ्यावर जाऊन बसलो तरी पाठ सोडत नाही ती गाज, त्यातली अस्वस्थता. ती वाजत राहते, वाजत राहते पार्श्वसंगीतासारखी आपल्या रोजच्या आयुष्यातही. मग त्याचीच होते कविता, कधी कथा, कधी कादंबरी. ही अस्वस्थता कायम असते आपल्या मनात, जणू काही आयुष्यभराची सोबत करायला आल्यासारखी. माझ्या बाबतीत झालंय असं. मन कायम भरलेलं असतं ओथंबलेल्या ढगांसारखं आणि वाट पाहत राहतं कोसळण्याची. कोसळलं नाही तर घुसमटतो जीव. तो तसा घुसमटू नये म्हणून शब्द सांडत राहते मी. कोणती अस्वस्थता होती हेही कळायचं नाही लिहायला सुरुवात केली तेव्हा. आज विचार करताना वाटतं, काळाच्या त्या रेषेवर सुरू झालेली आणि आजही घेरून असलेली ती अस्वस्थता माझ्या स्वभावातूनच जन्माला आली असावी. माझं वाचन खूप झाल्यामुळे असेल किंवा अनेक लेखक, कवी, विचारवंतांचा सहवास लाभल्यामुळे असेल आणि मुख्य म्हणजे माझ्या सर्जनाला समजून घेणारे ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर म. सु. पाटील यांच्यासारखे कवितेत अखंड बुडालेले, तिचा अन्वयार्थ लावू पाहणारे वडील मिळाल्यामुळे असेल, पण मला खूप लवकर प्रश्न पडायला लागले जगण्याविषयी आणि माझ्या या व्यवस्थेतल्या स्थानाविषयीही. वाट्याला आलेलं जगणं जगण्याचा स्वभाव नव्हताच माझा. त्या पलीकडचंही जगणं समजून घेण्याचा प्रयत्न करत राहायचे मी. कधी वाचनातून समजायचं, उमजायचं, तर कधी आजूबाजूच्या जगण्यातून उकल व्हायची अनेक प्रश्नांची. मनात हजारो प्रश्न घेऊनच वावरायची मी. प्रश्न पडायचे आणि त्याची उत्तरं शोधायचे. ती नाही मिळाली तर चिडचिड व्हायची. मग यातूनच बंडाचा झेंडा जमेल तसा उंचावत राहायचे. त्यावेळी कळत नव्हतं बाईचं व्यवस्थेतलं स्थान काय असतं ते.
पण हातात बांगड्या घालायच्याच, कपाळाला कुंकू लावायचंच असं माझ्या काकांनी मला सांगितल्यावर मी ते करायचं नाकारलं आणि पुढे कधीतरी लिहून टाकलं. कुंकू बरं दिसतं म्हणून रेखावं, त्यात फार काही नसतं, फक्त त्याने दिलेल्या ओल्या जखमांचं कोळलेलं कोरडेपण असतं. स्त्रियांच्या बाबतीतले कायदे कानून असोत किंवा तिच्याकडून या व्यवस्थेनं केलेल्या अपेक्षा असोत, सारं चुकीचं वाटण्याचे ते दिवस होते. मनात यायचं, का बरं साऱ्याच गोष्टीतल्या नायिका सुंदर, देखण्या, नाजूक आणि नायक बलदंड, शूर, कर्तृत्ववान असतात? का बरं राजकन्या कायम कोंडलेली संकटात असते? राजकुमारच का कायम तिला सोडवायला येतो? राजकुमार का नाही संकटात सापडत? कधी एखाद्या राजकुमाराला राजकन्येनं सोडवल्याच्या गोष्टी ऐकायला मिळत नाहीत. सीतेला कशासाठी अग्निदिव्य करावं लागलं? आणि द्रौपदीला अर्जुनानं जिंकल्यावर सुद्धा 5 पांडवांची बायको म्हणून का राहावं लागलं? हजारो कथा आणि त्या वाचल्यावर पडलेले हजारो प्रश्न आणि त्यातूनच सुरू झालेला शोधाचा प्रवास. <clears throat> माझ्या निरन्वय या संग्रहातील प्रतीक्षा ह्या पहिल्याच कवितेत माझ्या व्यक्त होण्यामागची कारणं सापडतील कदाचित. त्या कवितेत मी म्हटलंय, एक दिवस संध्याकाळी काळोख भरल्या पानांनी कातर होऊन ती बाहेर पडली. तेव्हापासून तिचे डोळे काजवे झाले. 20 एक वर्षांची असताना लिहिलेल्या या कवितेतला हा तुकडा आज वाचते तेव्हा वाटतं, काळोख भरल्या पानांनी कातर होऊन बाहेर पडलेल्या माझा हा आत्मशोधाचा प्रवास तेव्हापासूनच सुरू झाला असावा. तो स्वभानाचा प्रवास होता. स्वतःचा शोध घेत घेत समष्टीकडे कधी पोहोचले कळलंच नाही मला. मी लिहायला लागले तो काळ अनेक चळवळींचा होता. जाती अंताची लढाई, स्त्रीमुक्ती चळवळ, वाचक चळवळ, आणीबाणी आणि राजकीय बदल अशा अनेक गोष्टींचे पडसाद मनावर उमटत होते. प्रत्यक्ष जगण्यात यापासून दूर असले आणि कोणत्याही चळवळीशी थेट संबंध आला नसला तरी माझ्या वाचनातून ते माझ्यापर्यंत पोहोचत होतं आणि मला घडवतही होतं. ज्या समाजव्यवस्थेत मी राहत होते ती व्यवस्था माझ्या नकळत माझ्या मनात अनेक प्रश्न उभे करत होती. केवळ राष्ट्रीय नाही तर जागतिक पातळीवर घडणाऱ्या घडामोडी, तिथलं साहित्य, तिथली संस्कृती, तिथल्या चळवळी मला जाणून घ्याव्याशा वाटत होत्या. आणि अशा अस्वस्थ काळात मला भेटलं ते पुणे विद्यापीठातलं जयकर वाचनालय आणि त्यातली पुस्तकं.
मी इंग्रजी विषय घेऊन MA करायला पुण्यात आले आणि विचार करण्याची पद्धतच बदलून गेली. याआधी Dickens, Thomas Hardy, D. H. Lawrence, Bronte भगिनी, जेन ऑस्टन यांच्याबरोबर शेक्सपियर भेटलेला होता. पण इथं आल्यावर भेटले ते माझ्या मनात उमटलेल्या अनेक प्रश्नांविषयी बोलणारे, माझ्या विचारांना दिशा देणारे Jean Paul Sartre, Albert Camus, Leo Tolstoy, Dostoevsky, Ernest Hemingway, T. S. Eliot, Eugene O'Neill, Miller, Beckett, Pater असे लेखक, कवी, नाटककार. या दिवसात त्यांचं लेखन मनात खोलवर झिरपत गेलं. कामूचा निरर्थक वाद माझ्या जगण्याशी मला सहज जोडून घेता आला. D. H. लॉरेन्सच्या कादंबऱ्या माझ्या मनात स्त्री पुरुष नात्याविषयीचे आणि त्यातील लैंगिकतेविषयीचे प्रश्न उपस्थित करू लागल्या. एलियटच्या वेस्टलँडमधील सेक्शुअल इमेजेस या विषयावर त्या काळात मी टर्म पेपर लिहिला. अना कॅरेनिना किंवा मादाम बोव्हारी यासारख्या कादंबऱ्या वाचल्यानंतर तर व्यवस्थेनं स्त्रीच्या रतिप्रेरणांचा, त्या व्यक्त करण्याच्या तिच्या इच्छेचा विचारच केला नाही हे जाणवायला लागलं. त्या काळात माझ्या नकळत मी आपल्या प्राकथा, लोककथा आणि पाश्चात्य मिथकांचे संदर्भ तपासून पाहायला लागले. आणि मग हे सारंच कधी प्रत्यक्षपणे तर कधी अप्रत्यक्षपणे माझ्या कवितेतून प्रकट व्हायला लागलं. हा सारा काळ पुस्तकांनी झपाटून जाण्याचा होता. मार्क्सिझम समजून घेतानाच सामाजिक प्रश्नांना भिडणारी नाटकं आणि चित्रपट पाहण्याचा काळ होता. उद्ध्वस्त धर्मशाळा, घाशीराम कोतवाल, कमला यासारखी नाटकं असू देत की अंकुर, निशांत, मंथन, उंबरठा, अर्थ, मंडी यासारखे समांतर धारेतील चित्रपट असोत, या साऱ्यांनीच मनात वेगळीच घुसळण चालू केली होती. आपल्या महाकाव्यातील मिथकं बनलेल्या पात्रांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न सुरू झाला. आणि मग हळूहळू अंधारात मी तरी कुठे धर्म शोधणार, अधर्मालाच दिली सारी दाने, तेव्हापासून आजपर्यंत किती वस्त्र हरणे, किती वस्त्र हरणे असं म्हणत द्रौपदीची व्यथा व्यक्त करायला लागले. तर कधी इथंच कुणा द्रौपदीची वस्त्र फेडली अन त्याच्याच पताका करून इथूनच पंढरपूरची दडी गेली असं म्हणत समाजाच्या दुटप्पीपणावर माझ्या नकळत मी कोरडे ओढायला लागले. शब्दात आक्रमकपणा यायला लागला. पुरुष सत्ताक व्यवस्थेत बाईला आलेलं दुय्यमत्व, तिचं होणारं शोषण जागोजागी दिसायला लागलं आणि माझ्या लेखणीला माझ्या नकळत धार येत गेली.
लग्नानंतर तर या व्यवस्थेनं मला दिलेलं दुय्यम स्थान प्रकर्षानं जाणवायला लागलं. नव्या घरातली माणसं परंपरेच्या चौकटीत बांधली गेलेली होती. या चौकटीत जगण्याची अपेक्षा माझ्याकडूनही केली गेली. मग बाई म्हणून आणि विशेषतः सून म्हणून परंपरेनं दिलेल्या चौकटीत निमूटपणे जगताना मनाची घुसमट व्हायला लागली. माझ्या माहेरच्या घरात असलेलं मोकळेपण आणि मुक्त भिरभिरणं इथं नव्हतं. आई बाबांनी मला मुलगी म्हणून नव्हतं वाढवलं. उलट बाबांनी तर माझ्या हातातलं विणकाम काढून घेऊन टोकदार शब्द दिला होता माझ्या हातात. पुस्तकांच्या जगात मी रमावं म्हणून पुस्तकांचा वर्षाव केला होता माझ्यावर. इथलं जगणं मात्र पूर्ण पारंपरिक, व्यवस्थेच्या चौकटीतलं, स्त्रीचं दुय्यमत्व मानणारं घर होतं हे. त्यामुळे स्वतःला नव्या घरात रुजवताना होणारा त्रास जाणवायला लागला. यातून तर जावं लागतंच बाईला, स्वतःला सिद्ध करावं लागतं. सून, पत्नी, वहिनी, जाऊ, आई अशा विविध भूमिकांमध्ये वावरताना त्यात काय विशेष, असा सवाल ऐकू यायला लागला चारीही बाजूंनी. नव्या घरात व्यवस्थित रुजायचं असेल तर छाटाव्या लागतात इतरांना नको वाटणाऱ्या तुमच्या अस्तित्वाच्या फांद्या, हे कळायला लागलं. माझ्या भोवतालच्या बायका ते विना तक्रार करत होत्या. या व्यवस्थेचा हा भाग आहे हे त्यांनी मनाच्या पाठीवर आदिम काळापासून गिरवून ठेवलं होतं. या अशा कथा कहाण्यांनीच गच्च भरलेल्या पाटीवर आपल्या मनातला थुईथुई नाचणारा मोर रेखायला जागाच उरलेली नसते हे कळतही नव्हतं त्यांना. हळूहळू लक्षात यायला लागलं की ही सारी कसरत करत जगणाऱ्या बायका, वर्षानुवर्षे ही घुसमट सहन करणाऱ्या बायका माझ्याही घरात होत्या. पण त्या घुसमटीला वेताळासारखं खांद्यावर टाकून जगायचं हे त्यांनी ठरवलं होतं आणि इतरांनीही तसं जगावं अशी अपेक्षा त्या करत होत्या. मी मात्र ते नाकारलं. माझी कविता आणि कथा अशा व्यवस्थेनं शोषल्या गेलेल्या तसेच आत्मभान आलेल्या बाईविषयी बोलायला लागली. गेली अनेक वर्ष ज्या स्त्रीविषयी मी लिहिते आहे ती एकीकडे या व्यवस्थेनं शोषण केलेली, पुरुष या केंद्राभोवती फिरणारी स्त्री आहेच, पण दुसरीकडे स्वतःला सापडलेली, आत्मशोधाकडे निघालेली, व्यवस्थेला जाब विचारणारी, स्वतःच्या स्वत्वाचा विचार करणारी, आपले निर्णय घेण्याची क्षमता बाळगणारी, स्वतःला तपासून पाहणारी आणि लैंगिकतेविषयी मोकळेपणानं बोलणारी स्त्री सुद्धा आहे. त्यामुळेच सारं अस्तित्व समर्पित करताना बाईच्या गर्भपोकळीत गलितगात्र झालेला पुरुष बाई पाहत असते आवडीनं. तिला माहिती असतं प्रत्येक संभोगानंतर हरवला असतो पुरुष.
तिला माहिती असतं प्रत्येक संभोगानंतर हरवलेला असतो पुरुष स्वतःतून. बाई समजून घेते त्याच्या स्वत्वहीन अस्तित्वाची दुखरी वेदना आणि वाढत राहते स्वतः, नवनव्या प्रवाहांना सामावून घेत आपल्या आत. अशी कविता मी लिहू शकले असेल आणि अशी स्त्री माझ्या कथांमधून प्रामुख्यानं पुढे येऊ लागली. माझ्या लेखनात स्त्रीनिष्ठ अनुभव जास्त येतात आणि ते साहजिकच आहे, पण ते कोणताही विशिष्ट हेतू मनात ठेवून आलेले नाहीत. त्याला कारण कदाचित माझी नाळ प्रेमकवितेशी किंवा भावकवितेशी विशेष जुळली नाही असं असावं. मला बालकवी वाचायला आवडतात. अनेक तरल भावकविता वाचताना मीही हळवी होते, पण मला थेट भिडते ती मर्ढेकर, सदानंद रेगे, नारायण सुर्वे, नामदेव ढसाळ, वसंत आबाजी डहाके यांची कविता. मला एलिएट आवडतो. पाब्लो नेरुदा किंवा ऑक्ताव्हिओ पाझाच्या कविता वाचताना त्यांच्याशी मी आपोआप जोडली जाते. माझा पड उपरोधिक लिहिणाऱ्या लोकांशी जुळणार आहे, त्यामुळे असेल कदाचित. माझा पड उपरोधिक लिहिणाऱ्या लोकांशी जुळणार आहे त्यामुळे असेल कदाचित, पण माझ्या कवितेलाही उपरोधाची धार येत राहिली. निरन्वयमधील अनेक कवितात ती जागोजागी दिसते. पहाटे पहाटे साखर झोपेत जेव्हा मी द्रौपदीची वस्त्र फेडणारा दुःशासन पाहिला तेव्हा संध्याकाळी पाहायला येणारा मुलगा आठवला आणि मग रेडिओ विव्हळला. उघड्या पुन्हा जाहल्या जखमा उरातल्या. वेणा या संग्रहातल्या एका कवितेत मी म्हटलंय, मी घुसमटून गेले या दुर्गंधीनं. अरे आणा कोणी परफ्युम्स आणि शिंपडा संस्कृतीच्या या सांगाड्यावर. तुझी मुलगी सुखरूप यातनांच्या महापुरात, त्याच्या अनिवार प्रेमाची पिलावळ ती प्रसवते आहे विना तक्रार. अशी कविता माझ्याकडून लिहून झाली असावी. व्यवस्थेचा दुटप्पीपणा उपरोधाच्या मार्फतच व्यक्त होत गेला. स्त्री ही माझ्या लेखनाच्या केंद्राशी आहेच, पण तरी माणूस म्हणून असलेलं माझं जगणंही माझ्यासाठी महत्वाचं आहे. एक माणूस म्हणून माझा संघर्ष हा जसा परंपरेशी, या परंपरेतल्या कर्मकांडाशी आहे, तसाच तो जात, धर्म, लग्न यावर आधारलेल्या मानवी व्यवहाराशी, संपूर्ण समाजाशी, त्याच्या सत्ताकरणाशीही आहे. जाती व्यवस्था, धर्मव्यवस्था किंवा लग्न व्यवस्था आपल्याला हवी तशी वापरणाऱ्या लोकांची मानसिकता मला अस्वस्थ करत जाते. मग खैरलांजीपासून कोपर्डीपर्यंत घडलेला कोणताही बलात्कार मला माझ्या स्त्रीत्वावर झालेला बलात्कार वाटतो.
काय असते जात बाईची आणि कोणता असतो धर्म? बदलतो का वेदनेचा स्तर जात बदलली तर? शरीराला ओरबाडणाऱ्या चेहऱ्यावर कसलं असतं समाधान? बाईला भोगल्याचं की जातीला भोगल्याचं? असे प्रश्न मला पडत राहतात. आज आजूबाजूला वाढत चाललेलं हसक वातावरण आणि धर्म, जात, भाषा यावरील आधारित राजकारण आणि त्यातून होणारा आपल्या संस्कृतीचा ऱ्हास मला अस्वस्थ करतो. आणि मग मला कळत नाही मी कोणत्या युगात आले आहे नेमकी. अशा वेळी माझ्या मनात शब्द उमटतात. गळ्यातून उमटू नये एकही शब्द म्हणून आवळून फास लटकावत आहेत मला आत्महत्येच्या झाडावर. या दिशाहीन दशकात ओतलं जातंय माझ्या घशात राष्ट्रवादाचं ग्राईप वॉटर. मेंदूच्या आत भरतायत भुसा हसेचा. विकासाच्या बेडक्या फुगवून आखाड्यात उतरलेले लोक कापतायत माझी लिहिती बोटं आणि कोणत्याही फुटपाथवर रेखाटतायत माझं थारोळ्यात पडलेलं चित्र. ही सारी अस्वस्थता अशी शब्दातून उतरते. त्याची कविता होते, कथा होते, तर कधी ललित लेख. आणि आता तर कादंबरीही लिहिली. ज्या समाजात मी राहते तो समाज काही समविचारी लोकांनी बनलेला नसतो आणि तशी अपेक्षा करणंही चुकीचं आहे. अनेकदा अशा समाजाला समजून घेण्यात आयुष्य जातं आपलं, पण लेखकाला ते करावं लागतं. आज लेखकाला त्याच्याच काळात लिहिणारे लेखक समजून घेणंही कठीण झालंय. अशा काळात जगताना माणसाच्या मनातलं भय आणि त्याच्यासोबतच त्याच्या मनातल्या महत्वाकांक्षा, राजकीय लालसाही समजून घ्याव्या लागतात. हा सारा प्रयत्न मी करत होते आणि आजही करते आहे. त्यामुळेच निरर्थकाचे पक्षी आणि विध्वंसाच्या वेदीवर चढण्याआधी या संग्रहातील कविता तसंच थिजलेल्या काळाचे अवशेष या कादंबरीतील पात्र या राजकीय, धार्मिक, सामाजिक संदर्भांविषयी बोलतात. आजच्या समाजातले ताणेबाणे, त्यातलं सत्ताकारण, त्यातल्या विसंगती, या समाजातील लोकांची मानसिकता, त्याला असलेले सांस्कृतिक संदर्भ टिपण्याचा आणि माणसाच्या जगण्याला वेगवेगळ्या परिप्रेक्ष्यातून भिडण्याचा प्रयत्न मी करत राहिले आणि त्याबद्दलचं काही एक विधान मी आज करते आहे असं मला वाटतं. स्वभानाकडून सार्वत्रिकाकडे जाण्याचा जो प्रवास आहे तो मी करते आहे.
कवीनं ठरवून एखाद्या विचारसरणीचं मुखपत्र व्हावं आणि कवी त्याला अशा एका चौकटीत बांधून घ्यावं असं मला कधी वाटत नव्हतं, आजही वाटत नाही. कोणत्याही कवीच्या कवितेतून ज्याप्रमाणे त्याचे विभ्रम, त्याची अस्वस्थता, त्याचे दुभंगलेपण, त्याची घुसमट, त्याचे आनंद आणि उद्वेग व्यक्त होत असतात, त्याचप्रमाणे आजूबाजूचं सामाजिक राजकीय वास्तवही प्रवाहित होत असतं. ते तसं व्हायला हवंच, पण ठरवून नाही, तर अगदी सहज तुमच्या जगण्याचा एक भाग होऊन ते वाहायला हवं. तुमचं लेखन तुमच्यातल्या लेखकाचं आणि समष्टीचं जगणं विस्कटून दाखवतं आणि आपसुकच आपलं असं एक विधान करत जातं. मला माझ्या स्वतःच्या अशा भूमिका आहेत. मार्क्सवादातील वर्गाधिष्ठित समानता, स्त्रीवादातील सर्व पातळीवरील स्त्री पुरुष समानता, महात्मा फुल्यांचा सार्वजनिक सत्यधर्म, आंबेडकरांचा जातीयवादाविरोधातील लढा, त्यांनी केलेलं मनुस्मृतीचं दहन आणि बुद्धाच्या करुणेचा केलेला स्वीकार, संविधान नावाचा आपल्या हातात ठेवलेला प्रकाश दाखवणारा दिवा, हे माझ्या जगण्याचे भागच आहेत. साने गुरुजींचा जगाला प्रेम अर्पिण्याचा पाठ तर सकाळी प्रार्थनेसोबत घेत होतोच, पण तरीही मी स्वतःला कोणत्याही वादाच्या एका साचेबद्ध चौकटीत बांधून घेतलं नाही. अनेकदा या चौकटीत जीव घुसमटत जातो आपला आणि आपण केवळ प्रवक्त्यासारखे त्याच विषयी तेच तेच बोलत राहतो. एकूणच जगण्यात आणि वागण्यात एकारलेपण येत जातं. काळाच्या ओघात प्रश्न बदलले नसले तरी त्याचं स्वरूप बदलत जातं. अशा वेळी या विचारसरणीचं पुनर्लेखन करण्याची, पुनर्बांधणी करण्याची गरज भासू लागते हे आपण विसरून जातो. ज्या संस्कृतीविषयी आपण अभिमान बाळगतो ती प्रवाही असते. नवनव्या विचारधारा ती आत सामावून घेत असते. हे आजच्या एकारलेल्या आणि धर्माधिष्ठित समाजरचना करू पाहणाऱ्या लोकांना माहिती नाही. परंपरांना चिकटून बसणाऱ्या आणि हीच आपली संस्कृती आहे म्हणून डंगोरा पिटण्यात समाधान मानणाऱ्या या विचारसरणीच्या लोकांना बदल कधीच अपेक्षित नव्हते. विज्ञाननिष्ठ, बुद्धी प्रामाण्यवादी, शोषणविरहित अशा समाजाचं स्वप्न पाहणाऱ्या विविध चळवळींना अर्बन नक्षल ठरवणाऱ्या लोकांचा आजूबाजूचा वाढत चाललेला वावर अस्वस्थ करतो. गेली काही वर्ष आणखी एका गोष्टीनं अस्वस्थ होत आहे. जागतिकीकरणाचा फायदा घेत ग्लोबल झालेल्या आणि नवश्रीमंत झालेल्या माणसांच्या संवेदना तसंच भावना गोठत जाण्याचा काळ सुरू झालाय. एकेकाळी संवेदनशीलता जपणारी मध्यमवर्गीय माणसं आज हिंसेचं समर्थन करतायत.
अत्यंत संकुचित झालेली आहेत. कधी बदलला नव्हता इतका बदललाय हा देश. कोणी काय खावं, काय ल्यावं, काय वाचावं, काय लिहावं हे ठरवायला लागलाय. संविधानातली धर्म, जात आणि लग्न यावरील समानता आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या चळवळींना चिरडण्याची भाषा करायला लागलाय. त्यांना राष्ट्रद्रोही आणि आता अर्बन नक्षल ठरवायला लागलाय. या काळानं माझ्यासारखा लेखकच नाही तर कोणताही संवेदनशील माणूस अस्वस्थ होणारच. कदाचित त्यातूनच करोना काळात लिहिलेली माझी थिजलेल्या काळाचे अवशेष ही कादंबरी जन्माला आली असेल. आजच्या साऱ्याच संवेदनशील माणसांची अवस्था या कादंबरीत आली आहे आणि ती आपल्याच मनातील खळबळ व्यक्त करते असं अनेकांना वाटतंय. एकूणच मी लिहिते ते आजूबाजूला घडणाऱ्या घटकांनी गच्च भरून आलेल्या माझ्या मनातील घुसमटीचा स्फोट होऊ नये म्हणून. कागदावर सांडणारे शब्द मला काही क्षणांसाठी तरी या घुसमटीतून मोकळं करतात असं वाटतं. विध्वंसाच्या वेदीवर चढण्याआधी या माझ्या संग्रहातील एका कवितेत म्हटलं तसं, शब्द सांडायला हवेत रोज ढीगभर आणि अक्षरांचे थवेही सोडायला हवेत आकाशात. कदाचित कमी होईल कडवटपणा जगण्यातला, कदाचित कमी होईल कडवटपणा जगण्यातला आणि मनही होईल नितळ निरामय, आणि मनही होईल नितळ निरामय.